एकदा समर्थ भ्रमण करीत असताना त्यांचा मुक्काम भैरोबाच्या मंदिरात पडला. समर्थ रात्री फार थोडा वेळ निजत. रात्रीचा बराच काळ तो नामस्मरण करीत बसत. भैरवाच्या मंदिरात बसून अशा प्रकारे भगवतचिंतन करीत असताना त्यांना मंदिरात माणसांची चाहूल लागली. तसेच एका कोंबड्याचे केविलवाणे ओरडणे ऐकू आले. त्या मंदिरात एक मांत्रिक आणि एक गृहस्थ कोंबडी घेऊन आले होते. हे काय चालले आहे? समर्थांनी त्या दोघांना विचारले. त्यावर ते गृहस्थ म्हणाले, मला रात्री स्वप्नात भैरवनाथाने दृष्टांत दिला की तू मला मध्यरात्री कोंबडा अर्पण कर म्हणजे तुझा आजार बरा होईल. गेले कित्येक दिवस माझा ताप उतरत नाही म्हणून मी या मंत्राधिकाऱ्याकरवी कोंबडे अर्पण करीत आहे. समर्थांनी गंमत केली. त्यांनी त्या मांत्रिकाचा आणि गृहस्थाचा हात पक्का धरला आणि समर्थ म्हणाले, मी गेले कित्येक दिवस आजारी आहे. मला भैरोबाने दृष्टांत दिला की मला दोन माणसांना बळी दे म्हणजे तुझे दुखणे बरे होईल. समर्थांनी त्या दोघांचा हात इतका गच्च धरला की ते दोघेजण घाबरले. समर्थांचे पिळदार शरीर पाहून आपले मरणच डोळ्यासमोर दिसू लागले. त्यांनी आपल्या हातातून ती कोंबडी सोडून दिली. ती घाबरलेली कोंबडी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत सुटली. समर्थांनी देखील त्या दोघांना सोडून दिले आणि प्रेमाने त्यांना समजावून सांगितले की ज्या उपासना पद्धतीने एखादा जीव बळी घेतला जातो ती उपासना पद्धत चुकीची आहे. भैरवनाथाला सुद्धा अशा प्रकारे कोंबड्यांचा बळी नको असतो. हा सर्व तुमच्या मनाचा खेळ आहे. पुढे समर्थांच्या कृपेने त्या गृहस्थाचा ताप पूर्णपणे निघून गेला. समर्थ अशाप्रकारे अंधश्रद्धा च्या विरुद्ध होते. श्री स्वामी समर्थ.